गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात असलेल्या कबनूर इथं सनी कॉर्नर परिसरात राहणाऱ्या दोन कुटुंबांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. काल शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या बाहेर तो उफाळून आला. दोन्ही कुटुंबातल्या बिल्किस सय्यदसह दुसऱ्या कुटुंबातील यासीन फकीर आणि 12 ते 13 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. कबनूर इथं सनी कॉर्नर परिसरात बिल्किस सय्यद यांच्या आईची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीवर त्यांच्याच भावानं दावा केलाय. या प्रॉपर्टीवरून या दोन्ही कुटुंबियांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादावादीचे प्रकार घडत आहेत आणि हाणामारीचेही प्रकार घडले आहेत. काल सकाळपासूनच दोन्ही कुटुंब पोलीस ठाण्यामध्ये एकमेकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते. दुपारी 3च्या दरम्यान बिल्किस सय्यद यांना यासीन फकीर, मोहसिन फकीर आणि त्यांच्या कुटुंबियांनी शिवीगाळ केली. यावेळी पोलीस स्टेशनच्या बाहेरच दोन्ही कुटुंबियांमध्ये वादावादीचाही प्रकार सुरू झाला. यावेळी तिथं असलेल्या पोलिसांनी दोन्ही कुटुंबांना शांत राहण्याचं आवाहनही केलं, पण दोन्ही कुटुंबातल्या महिला आणि इतर सदस्यांनी एकमेकांना शिव्या दिल्या. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी येऊन सर्वांना सूचना देऊन शांत राहण्याचं आवाहन केलं. तर बिल्किस सय्यद यांच्यासह 10 ते 12 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. यात यासीन फकीर, मोहसिन फकीर, नफिसा फकीर, अमिना फकीर, बिस्मिल्ला फकीर, सलमा फकीर, आफरीना फकीर, अकील फकीर मुल्ला, रोशन फकीर, नवाज मुल्लानी, शोएब मुजावर, मुजम्मिन मुजावर, नदीम बारगीर, फिरोज मुल्लानी या सर्वांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच बिल्किस सय्यद आणि अन्य दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही कुटुंबियांनी एकमेकांवर गुन्हा दाखल केलाय, पण शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या बाहेर मात्र चांगलाच तमाशा पाहायला मिळाला.